नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
गेल्या 3 महिन्यामध्ये आपल्या या महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे 60 लाख हेक्टरचं नुकसान हे शेतकऱ्याचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसामध्येच आपल्या या महाराष्ट्रामध्ये 26 लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यात 50% नुकसान सप्टेंबर महिना आणि ऑगस्ट एंड महिना जर आपण बघितलं तर कुठं झालं असेल तर ते मराठवाड्यामध्ये झालेलं आहे. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत. या जिल्ह्यामध्ये 5.5 लाख हेक्टरचं नुकसान झालंय आणि गेल्या काही दिवसामध्ये 4 लाखपेक्षा जास्त हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. आम्ही सर्व पदाधिकारी कलेक्टर साहेबांना भेटलो. भेटल्यानंतर इथं असणाऱ्या ज्या काही अडचणी त्या कलेक्टर साहेबांना सांगितल्या, ज्याच्यामध्ये पंचनामे लवकरात लवकर व्हावे अशी विनंती आम्ही केलेली आहे. सरसकट पंचनामे करण्यात यावे. त्याच्याचबरोबर जी जमीन खरडून गेलेली आहे त्याच्यासाठी वेगळा निधी आणि त्यासाठी वेगळा पंचनामा व्हावा आणि जमीन खरडून जात असताना त्याच्यावरचं जे पीक आहे त्याचं जे नुकसान झालंय त्याच्यासाठी सुद्धा अतिरिक्त पैसे हे मिळावे. विद्यार्थी आमची जी संघटना आहे त्यांनी खास करून इथं मागणी केलेली आहे. या भागामध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत ते शेतकऱ्याची मजुराची मुलं आहेत, मुली आहेत आणि मग त्यांना तिथं त्यांची शाळेची फी आणि हॉस्टेलची फी देता येणार नाही. त्यामुळे सरकारने घोषणा करावी, फक्त परीक्षा फी नाही तर त्याच्याबरोबर अकॅडमिक फी आणि हॉस्टेलची फी पूर्णपणे जिथं कुठं नुकसान या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांची ती फी माफ व्हावी अशी सुद्धा मागणी ही करण्यात आलेली आहे. आणि आम्ही या प्रशासनाच्या माध्यमातून सरकारला मागणी करत आहोत की हेक्टरी सरसकट 50,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्याला तिथं देण्यात यावं, ओला दुष्काळ हा जाहीर व्हावा आणि कर्जमाफी लवकरात लवकर करावी आणि कर्जमाफीची हीच ती वेळ अशा अनुषंगाने या सर्व मागण्या आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेल्या आहेत. प्रशासनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रशासन आपापल्या लेवलला काम करते. आता तिथं पंचनामे होत आहेत, पण अजून जास्त जलद गतीने करण्याची जरूरत आहे. पण शासन कुठंतरी मात्र झोपल्यासारखं आम्हाला वाटतंय. शासनाकडनं आतापर्यंत कुठेही आम्ही शेतकऱ्याला किती मदत करणार आहोत याची घोषणा झालेली नाही.
त्याच्याचबरोबर जेव्हा केव्हा एखादं स्टेटमेंट मुख्यमंत्री साहेबांकडनं येतंय, हे पूर्वी काहीतरी ते वेगळं बोलायचे आणि आज सत्तेत असताना, मुख्यमंत्री असताना ते वेगळंच काहीतरी बोलतात असं आम्हाला वाटतं. विरोधी पक्ष नेता असताना ते म्हणायचं ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर ते म्हणतात ओला दुष्काळ असं काहीच नसतं. त्यामुळे दुटप्पी भूमिका हे आजचे या राज्याचे मुख्यमंत्री घेतात असं आम्हाला तिथं वाटतं. त्याच्याच बरोबर जेव्हा ते विरोधी पक्ष नेता होते, तसंच अजितदादा सुद्धा विरोधी पक्ष नेता होते, त्यांनी सांगितलं होतं त्या त्या वेळेस की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, त्याच्याचबरोबर शेतकऱ्याला सरसकट मदत झाली पाहिजे. आणि आज तुमच्या हातामध्ये पूर्णपणे सत्ता असताना सुद्धा तुम्ही कुठेही त्या आमच्या शेतकऱ्याला मदत जाहीर करत नाही. इलेक्शन होण्यापूर्वी, विधानसभेचं इलेक्शन होण्यापूर्वी GR असा सांगायचा की जर बागायती क्षेत्र असेल तर 27,000 रुपये मदत, जिरायत क्षेत्र असेल तर 13,500 मदत, आणि सरकार इलेक्शन झाल्यानंतर, सरकार आल्यानंतर तुम्ही GR बदलता आणि त्या GR मध्ये बागायतीला 8,500 रुपये मदत आणि जिरायत असेल तर आणि बागायत असेल तर 16,000 रुपये मदत. मग कुठंतरी सरकारने काय केलं तर सत्तेत येण्यापूर्वी मतदान मिळावं म्हणून वेगळा GR आणि मतदान मिळाल्यानंतर पूर्णपणे तो GR तिथं त्यांनी काढून टाकला. आम्ही अधिवेशनामध्ये सातत्याने तिथं बोलत होतो, फार घशाला कोरड लागेल तो पण बोलत होतो की जे काही पीक विमा आहे त्याच्यामधून 4 जे काही ट्रिगर तुम्ही काढलेले आहेत त्याच्यामुळे सगळ्यात जास्त मोठं नुकसान शेतकऱ्याचं तिथं होणार आहे. पण त्यावेळेस काही लोक पत्ते खेळण्यामध्ये मग्न होते, आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं आणि आज शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जे ट्रिगर काढले त्याच्यातून गेल्या वर्षी या भागातल्या म्हणजे फक्त छत्रपती संभाजीनगर या भागातले जे शेतकरी असतील आणि मराठवाड्यातले शेतकरी असतील त्यांना 2200 कोटी रुपये मिळाले होते. आणि आज तो ट्रिगर, चारही ट्रिगर असते तर इथं असणाऱ्या शेतकऱ्याला सरकारची मदत वेगळी, पण पंचना जो काही विमा आहे त्याच्याकडनं 8 ते 9 हजार कोटी रुपये हे मिळाले असते. आणि आज आमचे मराठवाड्यातले शेतकरी आणि महाराष्ट्रातले शेतकरी या विम्याच्या मदतीपासून वंचित आहे. त्याचं मुख्य कारण सरकार हे उदासीन आहे. सरकारला पैसा वाचवायचा होता आणि पैसा वाचवण्याच्या नादामध्ये शेतकऱ्याचं हजारो कोटीचं नुकसान हे तिथं केलेलं आहे. अहो, हेच मी तुम्हाला सांगतोय की सरकारकडे दानत नाही, केंद्रात त्यांचं वजन काय दुर्दैवाने राहिलेलं नाही. या देशामध्ये सगळ्यात जास्त टॅक्स कुठलं राज्य देत असेल तर आपला तो महाराष्ट्र राज्य आहे. गेल्या 8 वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी अतिरिक्त GST देऊन तिथं 1.5 लाख कोटी रुपये केंद्राला तिथं दिलेले आहेत. पण आमचा शेतकरी जेव्हा अडचणीत असतो तेव्हा तुम्ही तिथं मदत करत नाही. गुजरातला तुम्ही ॲडव्हान्समध्ये मदत करता, पण आमच्या महाराष्ट्राने काय वेगळं केलेलं आहे?
एवढा मोठा निधी जर आमचा महाराष्ट्र टॅक्समध्ये देत असेल, त्याच्यात तुम्ही दुजाभाव करत असेल आणि सरकार पैसा कोणाकडनं वसूल करते तर दुसऱ्या शेतकऱ्याकडनं, ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडनं तुम्ही 15 रुपये अतिरिक्त घेऊन दुसऱ्या शेतकऱ्याला तुम्ही तिथं मदत करणार असाल, म्हणजे आपण देवाला जेव्हा एखाद्या व्यक्तीला तिथं लक्ष्मी अर्पण केली असती, नाही तर आपण देवाला जे काही अर्पण करत असतो तीच तुम्ही घ्यायची आणि परत स्वतःची आहे म्हणून तुम्ही देवाला तिथं द्यायची, असं जर प्रकरण या राज्यामध्ये होत असेल तर खऱ्या अर्थाने हे सरकार हे राज्य चालवण्याच्या लायकीचं नाही असं आमचं ठाम मत आहे.
मोर्चा असणार आहे 10 तारखेला आंदोलनात्मक भूमिका करण्यात.
पवार साहेबांनी आमच्या अध्यक्षांना आम्हा सर्वांना असं आत्ता सांगितलेलं आहे, तुम्ही फडात जावा, शेतकऱ्यांपाशी जावा, शेतकऱ्यांचे विषय तुम्ही समजून घ्या. तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन जेवढं काही तुम्हाला समजून घेता येईल, प्रशासनापर्यंत मुद्दे मांडता येईल ते तुम्ही मांडा. लगेचच मोर्चा घेऊन विषय आपल्याला संपवता येत नसतात. पहिले थोडीशी संधी आपण सरकारला देऊ, पण सरकार त्या बाबतीत जर कमी पडलं, जे आज दिसतंय कमी पडताना, तर मग खूप मोठा मोर्चा आपल्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही.
आमदाराचा निधी पण रखडलेला, लाडक्या बहिणीला पैसे द्यावा म्हणून.
बघा, आमदारांचा निधी रखडलेला आहे. मध्यमवर्गीय मराठी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांचा निधी 80,000 कोटीपर्यंत रखडला होता, आज तो 1 लाख कोटीपर्यंत गेलेला आहे. त्याच्याचबरोबर जे काही व्यक्तिगत लाभाच्या योजना असतात, ज्याचा बाल संगोपन योजना हे रखडलेलं आहे. तिथं तुम्ही बघितलं तर सर्वच योजना म्हणजे शेती विभागाला तर पैसाच नाही, त्यामुळे सगळेच पैसे आज रखडलेले आहेत. त्यात आमदार निधी सुद्धा मोठ्या प्रमाणात रखडलेला आहे. म्हणूनच कुठेतरी असं दिसतंय की सरकारकडे पैसा नाही. म्हणजे जेव्हा शेतकऱ्याला मदत करायची, सामान्य लोकांना मदत करायची, तुम्ही सांगता तिजोरीमध्ये खडखडाट, पण जेव्हा 25-25 हजार कोटीचे कॉन्ट्रॅक्ट करायचे असते आणि त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं तुम्हाला मलिदा घ्यायचा असतो तेव्हा मात्र तुमच्याकडे पैसा असतो. म्हणजे हे सरकार हे कुठेतरी सिलेक्टिव्ह भूमिका घेते. पैसा खाण्याच्या बाबतीत पैसा आहे, पण गरीबाला मदत करण्याच्या बाबतीत मात्र तिथं तिजोरीमध्ये खडखडाट आहे असं कुठेतरी वाटतं. करावंच लागेल, रस्ता उतरावंच लागेल. हे सरकार झोपले नाही तर झोपायचं सोंग तिथं घेत असेल ते या झोपायचं सोंग घेणाऱ्या सरकारला जागं करावंच लागेल. आणि जर कोणी करू शकतं ते फक्त इथं असलेले सामान्य लोकच करू शकतात. आणि पवार साहेबांनी भूमिका घेतली, जर सरकार या बाबतीत कमी पडलं, लवकरात लवकर त्यांनी शेतकऱ्याच्या हिताच्या कुठल्या घोषणा जर नाही केल्या तर मग एक मोठं आंदोलन आपण नक्कीच मराठवाड्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये उभं केल्याशिवाय राहणार नाही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.